नमस्कार मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात जिल्हा परिषदच्या दहा आणि पंचायत समितीच्या वीस गणाच्या निवडणुकीची या ठिकाणी आज दिनांक सात फेब्रुवारी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू असून या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शैलेश लाहोटी, तर या ठिकाणी जिंतूर तहसीलदार श्रीमती मॅडम व नायब तहसीलदार प्रशांत राखे, सुग्राव मुंडे यांच्या पथकाच्या उपस्थितीमध्ये पोलीस प्रशासनाच्या काटेकोर बंदोबस्तामध्ये जिंतूरमधील सर्व दहाच्या दहा सर्कलमध्ये काटेकोर बंदोबस्तात मतदान प्रक्रिया सकाळी साडेसात वाजल्यापासून सुरू आहे. दरम्यान यापूर्वी आपण भोगो परिसरातील माहिती आपल्याला सकाळच्या सुमारास दिलेली होती. दरम्यान दुपारचे आता संध्याकाळचे दुपारचे चार वाजलेले बोरी सर्कलमध्ये आपण आलेलो, जे की जिंतूर तालुक्यातील सर्वात महत्त्वाचा सर्कल म्हणून या सर्कलकडे बघितला जातो. दरम्यान या ठिकाणी जिल्हा परिषदच्या या प्रांगणामध्ये सकाळी साडेसात वाजता सुरू झालेल्या या मतदान प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषदच्या अकरा खोल्यामध्ये मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. दरम्यान या अकरा खोल्यामध्ये एकूण मतदान संख्या अकरा हजार एकशे अठ्ठेचाळीस असून आता सध्या घडीला चार वाजलेले असून चार वाजेपर्यंत आपण स्वतः घेतलेला जो आकडा आहे तो आकडा झालेला मतदान महिला पुरुष मिळून सहा हजार पाचशे एकवीस असा झालेला आहे. जव- जवळपास या ठिकाणी अठ्ठावन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान झालेलं आहे. अजून या ठिकाणी मतदानाला दीड तास शिल्लक राहिलेला, या दीड तासामध्ये किती मतदान होते याबाबत आपण निशा- पुढच्या बातमीमध्ये सांगणारच आहोत. महत्त्वाचा विषय हाच आहे की बोरी सर्कलमध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी भाजप पक्ष असेल, त्याचे उमेदवार म्हणून या ठिकाणी डॉक्टर विद्याताई चौधरी आहे, तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी दीपाली अजय चौधरी उमेदवारामध्ये प्रमुख लढत असून आता मतदार राजा या परिसरात असलेला तो मतरूपी कोणाला आशीर्वाद देतो. नऊ तारखेला जो मतदानाची गणना होणार आहे, या मतदान गणनेनंतरच समजेल की बोरी सर्कलमधील मतदारांनी आशीर्वाद रूपी आशीर्वाद कोणत्या उमेदवाराला दिला आणि कोणाचा विजय होतो. हे नऊ तारखेला जे मतगणना होणार आहे त्या मतदानाच्या दिवशीच या ठिकाणी निवडणूक विभाग निवडणूक विभागाकडून ज्यावेळेस अधिकृत घोषणा होईल त्यावेळेस समजेल की या बोरी सर्कलमधील मतदारांनी कोणाला आशीर्वाद रूप दिलेला आहे. त्यामुळे जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी माझे सहकारी पि- पत्रकार मित्र आणि सोबत मी शेख अलीम, जिंतूर. धन्यवाद.